नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam चॅनलचं. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरती आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. 580 अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होणार, पगारही वसूल होणार. मुख्यमंत्र्यांनी घेतली गंभीर दखल, कार्यवाहीचे निर्देश. नागपूर. बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधीचा चुना लावण्याचा घोटाळा समोर आल्याने शिक्षण विभागात वरपासून खालपर्यंत खळबळ उडाली आहे. नागपूर विभागात आजवर 5 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूर विभागात झालेल्या 580 नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली असून या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती झाल्याचे पान नंबर 6वर आहे. नियुक्तीसाठी प्रत्येक 30 ते 40 लाख वसूल. माध्यमिक शिक्षकांची बोगस नियुक्ती करण्यासाठी प्रत्येकाकडून 30 ते 40 लाख रुपये वसूल करण्यात आले आहे. ही रक्कम रोख स्वरूपात नियुक्तीच्या पूर्वीच घेतली जायची. रक्कम घेतल्यानंतर तिचे ठरल्यानुसार वाटप केले जायचे. विशेष म्हणजे नियुक्तीनंतर लगेच पुढील महिन्यात पगार सुरू झाल्याने शिक्षक म्हणून रुजू झालेल्यांनाही आपण एवढे पैसे दिले याची खंत वाटत नव्हती. आता हा घोटाळा उघड झाल्याने बोगस नियुक्ती झालेल्या शिक्षकांवरही टांगती तलवार आहे. आजपर्यंत झालेली कारवाई काय आहे तर ती बघूया. 10 एप्रिल 2025 वेतन पथक अधीक्षक निलेश वाघमारे निलंबित. 12 एप्रिल 2025 नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांनी गडचिरोलीत अटक. 13 एप्रिल 2025 शिक्षणाधिकारी कार्यालयातील अधीक्षक वर्ग 2 निलेश शंकरराव मेश्राम, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील उपनिरीक्षक संजय शंकरराव दुधाळकर 25 वय 53 व शिक्षण उपसंचालक कार्यालयातील वरिष्ठ लिपिक सूरज पुंजाराम नाईक वय 40 यांना अटक करण्यात आली आहे. बँकेच्या पासबुकावरून पोल खोल. बनावट शालार्थ ID तयार करून 2013 पूर्वीच्या नियुक्ती दाखवून शिक्षकांना रुजू करून घेण्यात आले. प्रत्यक्षात या नियुक्ती या 2 वर्षात करण्यात आल्या. त्यांचे पगारही याच काळात सुरू करण्यात आले. आता या बोगस शिक्षकांचा बँक खात्यातील पगार जमा झालेल्या नोंदी तपासणार आहेत. नियुक्ती 10 वर्षांपूर्वी व पगारही नोंद आताची. पान नंबर 6वर बघूया काय म्हणतात तर नियुक्ती रद्द होणार, पगारही वसूल होणार. पान 1वरून सिद्ध झाल्यास आजवर सरकारकडून घेतलेले पगाराची संपूर्ण रक्कमही वसूल केली जाणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिक्षण विभागातील या घोटाळ्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झिरो टॉलरन्सची भूमिका स्वीकारली आहे. या घोटाळ्याची संपूर्ण पाळेमुळे खोदून काढा. जे जे जबाबदार असेल त्यांची कुंडली तयार करा व कारवाई करा. कुणावरही कुणाचाही राजाश्रय असला तरी तमा बाळगू नका, अशा सूचना मुख्यमंत्र्यांकडून शिक्षण मंत्रालय स्तरावर देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे येत्या काळात या घोटाळ्यात आणखी काही सेटरला अटक होण्याची शक्यता आहे. बँकेच्या पासबुकावरून पोल खोल.
पाहणी करून आहे. असेल तर नियुक्ती बोगस झाल्यावर आपोआप शिक्कामोर्तब होणार आहे. घोटाळ्यासाठी तीन कार्यालयाची साखळी. बोगस नियुक्ती घोटाळा करण्यासाठी शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग कार्यालय व वेतन पथक कार्यालय अशा तीन कार्यालयांची साखळी तयार झाली होती. सेटरने एखाद्या शिक्षकाच्या नियुक्तीचा प्रस्ताव आणला की तीनही विभागातील या प्रक्रियेत गुंतलेले अधिकारी आपसी सहमतीने त्यावर निर्णय घ्यायचे. सर्वांचा हिस्सा ठरायचा व त्यानंतर नियुक्तीच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जायची. ही होती शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ
माझ्या आयुष्याचा बैठक आहे.
शेअर करा आणि कॉमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसंच टमाटर.